Ramram Mandali या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपला आजचा विषय आहे की महाराष्ट्रातील सर्वात 5 मोठे हे धरण कोणते आहेत. मित्रांनो, महाराष्ट्रात असणाऱ्या एकूण धरणांची संख्या ही 3264 इतकी सांगितली जाते. तर या एकूण धरणात असणारा एकूण पाणीसाठ्याची क्षमता ही 1720 TMC असल्याची माहिती मिळते. साधारण कोणतेही धरण लहान किंवा मोठं हे त्याच्या आकारमानावरून न ठरवता ते धरण किती पाणी साठवून शकतं या क्षमतेवर ते पाहिलं जातं. एखादं धरण जितकं पाणी साठवतं तितकं ते मोठं. हा पाण्याचा साठा TMCमध्ये मोजला जातो. TMC म्हणजे 1000 मिलियन क्युबिक फूट, म्हणजे साधारण 2861 कोटी लिटर. याच TMCच्या क्षमतेवरून एखादे धरण कितपत उपयोगी पडते याचा अंदाज बांधता येतो. याच गृहीतकावर Ramram Mandali आपल्यासमोर महाराष्ट्रातील 5 प्रमुख धरणांची माहिती देत आहे. तर मित्रांनो, त्यातलं पहिलं धरण आहे कोयना धरण. पहिलं धरण आहे कोयना नदीवर बांधण्यात आलेल्या या धरणाच्या पाठीमागे असणाऱ्या जलसाठ्याला शिवसागर जलाशय असे नाव देण्यात आले आहे. महाबळेश्वर येथे उगम पावणाऱ्या कोयना नदीवर हे धरण असून धरणाची उंची ही 103.2 मीटर इतकी आहे. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात आहे. 1954 साली हे धरण बांधण्यास सुरुवात करण्यात आली, तर 1967 साली धरणाचं बांधकाम पूर्णत्वास गेले. कोयना धरणाची क्षमता ही 105 TMC इतकी आहे. या पाण्याचा वापर प्रामुख्याने विद्युत निर्मितीसाठी केला जातो. 6 मोठे दरवाजे असणारे हे धरण महाराष्ट्रासाठी उपयुक्त असे धरण समजले जाते. त्याच्या पुढचं धरण आहे जायकवाडी धरण. मराठवाड्याच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान असणारे धरण म्हणजे जायकवाडी धरण. धरणाच्या मागे असणाऱ्या विस्तृत जलसाठ्यास नाथसागर म्हणून ओळखले जाते. हे धरण गोदावरी नदीवर बांधण्यात आले आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण येथे हे धरण असून या धरणाची पाणी साठवणूक क्षमता ही 102 TMC इतकी आहे. धरण पूर्ण क्षमतेने भरल्यास धरणाच्या लाभक्षेत्रातील छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी व नांदेड या जिल्ह्यांचा 2 वर्षांचा पाण्याचा प्रश्न संपतो. 9997 मीटर लांबीचे हे धरण मराठवाड्याच्या समुद्र म्हणून देखील ओळखला जातो. धरणाची उंची ही 41.3 मीटर इतकी आहे. धरणाच्या बांधकामाला 1964 साली सुरुवात करण्यात आली, तर 1976 साली धरणाचे बांधकाम पूर्ण झाले. डावा व उजव्या कालव्यासह वीज निर्मितीसाठी धरण फायद्याचे ठरत आहे. त्याच्या पुढचं धरण आहे उजनी धरण. उजनी धरण 2 जिल्ह्याच्या बॉर्डरवर येतं. पुणे जिल्ह्यातील इंदापूर आणि सोलापूरमधील टेंभुर्णी या 2 शहरांच्या मध्ये भीमा नदीवर उजनी धरण बांधलं आहे. 1969 ते 1980 या काळात धरणाचं बांधकाम झालेलं आहे. उजनी धरणाची उंची ही जवळपास 56.4 मीटर म्हणजेच 186 फूट, तर लांबी ही 2534 मीटर म्हणजेच 8314 फूट इतकी आहे.
उपयुक्त जलसाठा 53 TMC इतका आहे. एकूण जलसाठा पाहिला तर तो उपयुक्तपेक्षा दुप्पट म्हणजे 110 TMC इतका आहे. या धरणाची वीज निर्मितीची क्षमता ही 12 वॅट इतकी आहे. उजनीतून 2 कालवे जातात. उजनीच्या पाणीसाठ्याला यशवंत सागर असेही म्हटलं जातं. धरणाला एकूण तब्बल 41 दरवाजे आहेत. जास्त दरवाजे असलेल्या महाराष्ट्रातील उजनी हे पहिल्या नंबरचे धरण आहे. चौथं धरण आहे तातलाडोह. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या आणि जास्त उपयुक्त पाणीसाठा असलेल्या धरणांच्या यादीतील चौथं धरण आहे. तातलाडोह धरण हे धरण महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांच्या सीमेवर बांधलेलं आहे. नागपूर आणि छिंदवाडा या दोन्हीच्या सीमेवर तातलाडोह धरण आहे. या धरणातून सोडण्यात येणारा विसर्ग हा साऱ्या राज्यात येत असल्याने हे धरण महाराष्ट्राच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. पेंच नदीवर तातलाडोह हे धरण बांधण्यात आलेलं आहे. धरणाची उंची ही 74.5 मीटर म्हणजेच 244 फूट आहे, तर लांबी ही 680 मीटर आणि 2230 फूट इतकी आहे. या धरणाचा एकूण जलसाठा 43 TMC इतका आहे. त्याचबरोबर उपयुक्त असणारा जलसाठा फक्त 38 TMC इतका आहे. हे धरण 1978 ते 1989मध्ये बांधून पूर्ण झालेलं आहे. धरणाला एकूण 14 दरवाजे आहेत. आणि शेवटचं पाचवं धरण आहे इसापूर धरण. हे महाराष्ट्रातील हिंगोली आणि यवतमाळ या दोन जिल्ह्याच्या सीमेवर पैनगंगा नदीवर बांधलेले धरण आहे. या धरणाची उंची 47 मीटर म्हणजेच 187 फूट, तर लांबी ही 4120 मीटर म्हणजेच 13,517 फूट इतकी आहे. या धरणाचे एकूण जलसाठा हा 44.28 TMC आहे आणि त्यातून उपयुक्त असलेला जलसाठा हा फक्त 33.58 TMC इतका आहे. धरणाला पूर्ण व्हायला एकूण 11 वर्षे लागली, म्हणजे 1971 ते 1982 या काळात धरण बांधून पूर्ण झालं. इसापूर धरणाला एकूण 15 दरवाजे आहेत. या धरणाची उंची 57 मीटर म्हणजेच 187 फूट, तर लांबी ही 4120 मीटर म्हणजेच 13,517 फूट इतकी आहे. या धरणाचा एकूण जलसाठा हा 44 TMC आहे आणि त्यातून उपयुक्त असलेला जलसाठा हा फक्त 33 TMC इतका आहे. धरणाला पूर्ण होण्यासाठी एकूण 11 वर्षे लागली, म्हणजे 1971 ते 1982 या काळात धरण पूर्ण बांधून झालं. इसापूर धरणाला एकूण 15 दरवाजे आहेत. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील टॉप 5 धरणांची माहिती. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.